लग्न म्हटलं की लगेच शॉपिंग स्टार्ट होते. जर तुम्हाला ही लग्नाची शॉपिंग म्हणजे लग्नाचा बस्ता करायचा असेल तर नक्की Ajmera Fashion मध्ये या. पण तुम्हाला घ्यावं लागतं सेट वाईज. जसं तुम्ही स्टार्टिंगला इथे बघत आहात लेहंग्याचं खूप सुंदर लेहंग्याचा कॉन्सेप्ट या ठिकाणी डमीला वेअर केलेला आहे. तर इथे लेहंग्याचं कलेक्शन तुम्हाला खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळतात. पण यापेक्षाही अजून सुंदर लेहंगे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, लग्नाच्या सीझन मध्ये लेहंग्याचा एवढा मोठा बिझनेस आहे की तुमचा बिझनेस छोटा असेल तर लवकरात लवकर मोठा होईल. म्हणजे की कसं, यामध्ये हेवी तुम्हाला ब्रायडल पिवळा कलर कॉम्बिनेशनचा लेहंगा या ठिकाणी मिळतो आणि तुम्ही चेक करू शकता प्रॉपर यावर जे मोतीचं काम आहे खूप सुंदर आहे. आणि लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व लेहंगे खूप जास्तीत जास्त डिमांडेड आहेत, कारण की कसं असतं ना, जवळजवळ 3 ते 4 दिवस आपला लग्नाचा जो फंक्शन असतं ते चालतच असतं. मग त्याप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या फंक्शनच्या हिशोबाने आपण लेहंगे कपडे खरेदी करत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत हेवी Bridal Collection, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर मोराचं फिगर प्रिंट मिळणार आहे आणि त्यातले त्यात स्टोन वर्क आहे, जरकन वर्क आहे. आणि सर्वात महत्वाचं मेन म्हणजे की नवरीसाठी आपण जास्तीत जास्त फोकस करत असतो, म्हणजे की नवरी सर्वात जास्त सुंदर दिसली पाहिजे, म्हणून मग आपण शोधत असतो लेहंगा असा की स्वस्तात पण असला पाहिजे आणि घातल्यावर सुंदर पण दिसला पाहिजे. मग त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला हेवी घेऱ्यासोबत इथे जे लेहंगे आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, म्हणजे की 7.5, 8, 9 मीटरचा पूर्ण घेरा असतो या ठिकाणी. तुम्ही बघू शकता मोठ्या घेऱ्यासोबत तुम्हाला लेहंग्याचं हे सुंदर कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि इथे इतके स्वस्त लेहंगे आहे की तुम्ही एक रेंटलचा सुद्धा बिझनेस करू शकता. आणि कसं असतं ना की लेहंगा हेवी असला की त्यामध्ये आपण 1 किंवा 2 वेळाच वेअर करत असतो. मग रेंटलचा बिझनेस केला तर त्यामध्ये तुमचा फायदा आहे आणि तुमच्या कस्टमरचा सुद्धा फायदा आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करा, कलर पण वेगळा आहे, ज्यावर डिझाईन बनवलेली आहे ती सुद्धा खूप सुंदर आहे. म्हणजे की प्रॉपर मोतीचं काम आहे, जरकनचं काम आहे आणि त्यावर तुम्ही बघू शकता व्हाईट कलर मोतीने किती छानपैकी यावर काम केलेलं आहे. आणि हे कलेक्शन असे आहे मंडळी की न सांगताना कस्टमर आपल्याला जी प्राइस आहे ना, जी प्राइस तुम्ही सांगणार ना कस्टमरला, ती प्राइस तुम्हाला कस्टमर देऊन जाईल. का? कारण की लेहंगे असे आहेत की एमर्जन्सी असतात, म्हणजे आपल्याला ते घेणं कंपल्सरी असतं. जर वेडिंग साठी घ्यायचं असेल तर आपण कंपल्सरी घेतो. मग काय करतं दुकानदार, अरे किंमत सांगा काहीतरी हेवी तगडी, मग लगेच कस्टमर घेत असतात. यामध्ये आपण can can check करूया. इथे बघू शकता डबल लेअरचं can can आहे, म्हणजे की जो घेरा आहे ना मंडळी, प्रॉपर तुम्हाला घेरा या ठिकाणी मिळून जातो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता मंडळी, कलेक्शन एवढे आहेत लाईट कलर हवा असेल, डार्क कलर हवा असेल, तुम्हाला जसे कलर हवे, जशी डिझाईन्स हवी तशी तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता. आणि या काउंटरची प्राइस असणार आहे फक्त 680 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे की नाही? इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एवढे स्वस्त आहेत लेहंगे की तुम्ही आरामात एक छोटा बिझनेस सुद्धा स्टार्ट करू शकता, घरातून असेल किंवा दुकानातून असेल. पण महत्वाचं तुम्हाला सांगू का, यासाठी तर दुकानच बेस्ट आहे, कारण की दुकानात जे कलेक्शन दिसतात ना तेवढे लवकर विकले सुद्धा जातात. आता ही पॅकेजिंग तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, लाईट कलर मध्ये आहे आणि त्यामध्ये तुम्ही लेहंगा बघू शकता, खूप छानपैकी यावर जे आहे मल्टी कलरचं खूप सुंदर धाग्यांचं काम केलेलं आहे. पार्टीवेअर लेहंगा आपण म्हणतो ना, तर पार्टीवेअर लेहंगा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतो, पण होलसेल मध्ये. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. जसं तुम्ही हायलाइट मध्ये लेहंगा बघितला ना, सेम टू सेम जर तुम्ही डमीवर असे वेअर केले तर नक्कीच तुमचा सेल वाढणार आहे. आजचा व्हिडिओ तो खूपच छान होता आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.